नाशिक शहरामधील अ, घडणाऱ्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी माननीय अ, पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे डीसीपी क्राईम सर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त एसीपी क्राईम श्री मटके मिटके सर यांनी गुन्हे शाखा युनिट दोन यांना मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी सूचना आणि मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट दोन चे पोलीस अधिकारी व अंमलदार हे मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी तेथील गोष्टींचा, त्या चोऱ्या कुठं होतात, काय होतात या ठिकाणाचा सर्व ठिकाणचा पाठपुरावा केला. तिथे सीसीटीव्ही फुटेज चेक केले. त्या ठिकाणी नंतर तांत्रिक विश्लेषण केले. त्यानंतर अ, सदर आरोपितांचा शोध घेत असताना पोलीस अ, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार पठाण व पोलीस हवालदार मनोज परदेशी यांना अ, बातमी मिळाली की एक इसम चोरीची मोटरसायकल विक्री करण्यासाठी येणार आहे. या बातमी मिळाल्यावर अ, पोलीस गुन्हे शाखा युनिट दोन कडील श्रेणी P S I Pathan, police हवालदार मनोज परदेशी, अतुल पाटील, अ, वाल्मिक चव्हाण, नंदू नार्डीकर आणि अ, पोलीस अधिकारी अंमलदार आणि अ, आमचे एस आय सोनार अशांचे पथक नमूद अ, आरोपितांचा शोध घेऊन त्याचा अ, पा- मिळालेल्या माहितीच्या आधारे त्यास ताब्यात घेऊन अ, संतोष अशोक खंगाळ व एकतीस वर्षे, अ, राहणार सातपूर, मूळ राहणार भोयगाव, चांदवड, अ, जिल्हा नाशिक याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून अ, चौकशी करून मोटरसायकल चोरीचे आठ गुन्हे अ, हे उघडकीस आलेले आहे. त्यानंतर त्याच्याकडनं म- सदर त्या मोटरसायकल ह्या अ, नाशिक शहरामध्ये अ, राजन उर्फ बबुआ सुंदरलाल कनोजिया हा चोरत असल्याची बातमी मिळाली होती आणि त्या त्यानंतर त्याला आपण ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडून दोन मोटरसायकल जप्त केला आहे. अशा प्रकारे नाशिक शहरातील एकूण दहा मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस येऊन अ, जवळपास पाच लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल अ, हस्तगत करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यातील जो मुख्य आरोपी आहे राजन उर्फ बबुआ सुंदरलाल कनुजिया हा अ, मागील सात गुन्ह्यातला पाहिजे आरोपी आहे. त्याच्या म- सात गुन्ह्यापैकी एक जो गुन्हा आहे खुनाचा प्रयत्न आहे आणि सहा गुन्हे हे मोटरसायकल चोरीचे. अशा प्रकारे अ, गुन्हे शाखा युनिट दोन ने ही कामगिरी करून जवळपास दहा नाशिक शहरातील गुन्हे आणि सात अ, पाहिजे गुन्ह्यातील आरोपी अशी मोठी एक उत्कृष्ट कामगिरी मान्य वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली खाली केलेली आहे. सदरची कामगिरी आहे आमची अ, हा अ, संतोष अशोक खंगाळ, राहणार सातपूर, मूळ राहणार भोयगाव, तालुका चांदवड यास तो विकत होता. त्याला आम्ही ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामी संबंधित अ, पोलीस स्टेशनला देण्यात आलेले आहे. बरोबर आहे. तो शहरातल्या ज्या गाड्या आहेत मोस्टली हे ग्रामीण भागात तो विकत होता आणि ते ना ग्रामीण भागात विकत असल्यामुळे त्याची आम्हाला ती बातमी मिळाल्याने आम्ही त्याला देखील ताब्यात घेतलेलं आहे.
सर, ग्रामीण कोणकोणत्या?
या गाड्या आम्ही अ, चांदवड, भोयगाव, नंतर शिर्डी, नंतर मालेगाव आणि अ, श्रीरामपूर या भागातून आम्ही त्या गाड्या रिकव्हर केलेल्या आहे.
N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.